ये ये, काय नाही एवढं. ह्या ती गायकवाड भांडतो ती देतो ना तो समोरचा. हा, ती आपली जागा इथनं असेल हो पार.
हे काय इथनं या भिंतीला लागून हे जे आहे ना, हे
हे हे काटे बाबळ्या आल्या त्या का?
हो.
होय. ही ही कोणाची? ही वेगळ्या माणसाची काही ना? हा.
ही जी घरटी आहेत ना घरटी, ही आपल्या जागेत आहेत.
हम्म.
हे हा असा रोड होता ॲक्च्युली.
हा, मग हा देत नाही माणूस ना.
हा त्यांनी अर्धा कॅप्चर केला. आपण आता रोडवरती आहे.
होय, त्यांनी कॅप्चर केला.
हे काय बंगला बांधला ना त्यांनी.
होय, मग ते पण जो रोड लाईन मध्ये असेल तो रोड लाईन मध्येच जाईल ना.
मग त्याला जागा नाही ना आता, एवढीच 10 फूट जागा आहे त्यांनी ठेवली बघ, या भिंतीपासून ते त्या भिंतीपर्यंत.
होय.
हो.
इथं ये. अय भित्रू, ये इथं, इथपर्यंत ये बरं, इथं जाऊ. इथं काय, कुठून आपली भिंत आहे बघा. काय नाही, ये.
हे बघ, या तारा लावलेल्या आहे, तिकडं नको जाऊ गे.
काय म्हणतो? त्यांनी घर सुंदर बांधलं हो.
हो मग चांगलं बांधलंय, छान बांधलंय.
हा हा, लय घर सुंदर बांधलं.
उगाच नको पुढं जाऊ त्यांना तोंड दाखवायला.
हा, ते तर आहेच आहे. चल, ती बाई आली बाहेर एक.
चला,
बाई आली बघ.
कांदा लावलाय.
हा, त्याच माणसाची सगळं वायर आहे बरं का.
मग आपली त्या कॉर्नरला पण आहे का जागा?
हा, त्या कॉर्नरलाच आहे ना मग इकडं.
कॉर्नर पासूनच आहे जागा,
होय, कुठले टाकी?
या कॉर्नर पासून ते इथपर्यंत.
होय, आपण पूर्वी सहज यायचं नाही या टाकीपर्यंत.
हो,
प्लॉट बाजूला.
आता रोड कॅप्चर केला ना त्यांनी,
हो, कुठला?
हा मधला
होय, रोड कॅप्चर केला.
ते होईल. हो
रोड कॅप्चर केला.
हो,
असं करता येतो का रोड कॅप्चर?
ते बघ ते किती कुठपर्यंत आहे शेतीचं ते, तिथून ते इथपर्यंत आहे ना, हे होणार आहे, रोड होणार आहे असा.
हा. हा.
तो रोड मग द्यावाच लागेल त्यांना ना.
जख मारत द्यावं लागेल.
हो.
हा, पण हे कोण प्रयत्न करा मोजायला दिलं कोणीतरी आज.
सिटी सर्वेचं होणार आहे ना आता. इथनं आहे ना, या तारा दिसत आहेत ना, इथनं या हा हायवे जाणार आहे.
हम्म. कुठले तारा दिसतात? हा हा, त्या समोर दिसतात त्या.
Ring road, ring road. हां, रिंग रोड जाणार आहे इथनं.
हम्म.
आणि याच्या पलीकडं खाली अजून गायकवाडांची 10 गुंठे जमीन आहे.
वादात असेल ना, सरळ बिल्डरला देऊन टाकायचं ते बांधकाम, आपण नाही बघायचं. मग ते बिल्डर बरोबर करतो. मग काय तर नाही का हो?
हो.
तो सगळे प्रकरण पास करतो. असं बिल्डर बघायचं हे झाल्यावर ते बरोबर पोलीस बिलीस त्यांना माहिती असते. तर तो एवढा दाभाडे त्यांनी वटणीवर आणला ना.
हे बघ, इथून 4-5 किलोमीटरवरती हे तळं, मस्तानी तळं.
हा. कुठे? हा, ते तिकडं आतमध्ये का?
आतमध्ये. हा.
हे महिंद्रावाल्यांनी जागा घेतली, भरपूर घेतली हो.
बोपदेव घाटात आपण जाताना.
हा काय बोपदेव घाट समोर.
हा, तोच बोपदेव घाट.
ही महिंद्रावाल्यांनी कोणाची जागा विकत घेतली मग?
हा, दिवे घाट, दिवे घाट हा.
दिवे घाट, दिवे घाट.
नाही का, या महिंद्रावाल्यांनी कोणाची जागा विकत घेतली?
ते शेजारच्या शेतकऱ्यांची.
हा, त्यांनी कंपाऊंड पण मारलं, म्हणजे कंपाऊंडच्या अलीकडे आपली जागा आहे.
हो.
हो, मग त्याच्याकडे पैसा केवढा आहे.
हम्म.
<laughs> महिंद्रा
चालेल.
कंपनी केवढी आहे ती.
तुम्ही.